नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या हिरव्यागार अंगणात. आज सकाळी सकाळीच आमच्या शेजाऱ्यांना माझ्या अंगणातली केळीची पानं आणि आळूची पानं पाहिजे होती, जी त्यांनी पदार्थ बनवण्यासाठी केळीच्या पानामध्ये जे तांदळाच्या पिठापासून कडबू तयार करतात ते आणि त्याला स्टीम करण्यासाठी ठेवतात. तर त्यासाठीच त्यांना केळीची काही पानं पाहिजे होती आणि मीही त्याच उद्देशाने केळीचं एक छोटंसं झाड लावलेलं आहे पॉटमध्ये आणि थोडीशी आळूची पानं तर ती त्यांना पाहिजे होती, म्हणूनच त्यांना कट करून देत होते त्यांच्याशी गप्पा मारत. आज सकाळी मी डब्यासाठी गवारची भाजी बनवली. गवार आणि थोडीशी डाळ अशी थोडीशी एक स्टीम करून घेतली होती, म्हणजे थोडंसं शिजवून घेतलं होतं की जेणेकरून भाजी एक वेगळ्या प्रकारे आणि छान होईल. असा मस्तपैकी त्याला फोडणी घातली आणि जे शिजवलेलं डाळ आणि गवार होती ती त्याच्यात मिक्स करून घ्यायची आणि आपला नेहमीसारखी भाजी बनवायची. पण या ठिकाणी मी तिखटासाठी हिरवी मिरची, परत त्याच्यात लसूण, जिरे हे सगळंच कुटून ठेवलं होतं. तर तिखटासाठी मी या ठिकाणी त्याचाच उपयोग करणार आहे. कधी कधी हिरवी मिरची लावूनसुद्धा अशी भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. तर नेहमीच आपला जो गोडा मसाला असतो, काळा मसाला असतो तो आपण वापरत असतो, पण या ठिकाणी मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी साखर, मीठ आणि ओबडधोबड कुटलेले जे शेंगदाणे आहेत, भाजलेले शेंगदाणे ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. थोडीशी साखर टाकली होती म्हणून लिंबूही पिळून घेतला. आणि आता मी गवार तर ऑलरेडी शिजवून घेतली होती. आता फक्त थोड्या वेळ त्याला झाकून ठेवायचं. मस्त सगळ्या पदार्थाला हिरवी मिरचीचा जो सुगंध आहे तो लागतो आणि भाजी डब्यासाठी तयार होते. ही अशी भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर तर छान लागतेच, पण डब्यासाठी ही छान उपयोगाला येते म्हणून मी बनवली होती. आज मी पालकाची चटणी बनवणार आहे आणि त्यासाठी टाकलेला आहे साऊथकडचा तडका. साऊथकडं प्रत्येक चटण्या म्हणजे जास्तीत जास्त चटण्या बनवताना फोडणीमध्ये जे उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळीचा उपयोग केला जातो, त्यामुळं त्या चटणीला एक खमंग वास येतो, म्हणून त्या थोड्या थोड्या डाळी वापरल्या जातात. हिंग टाकून ह्या मिरच्या सगळ्या मस्त भाजून घ्यायच्या आणि पालक मी ऑलरेडी धुवून ठेवलेला आहे. मिरच्याला छान असे डोळे पडले. मिरच्या छान भाजून झाल्यानंतर पालक कापून टाकायचा आणि लगेच बघता बघता पालक हा मऊ होतो. आणि या पालकाची चटणी एक दिवस तुम्ही बनवली तर 2-3 दिवसही खाऊ शकता. तर मी थोडीशीच बनवलेली, आजच संपून जाईल कदाचित, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 2-3 दिवसही खाऊ शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबर रोल बनवण्यासाठी उपयोग करतो. मीठ थोडंसं टाकलं आणि थोडंसं गूळ आणि चिंचेनी काय होतं, चटणीला ना एक वेगळाच स्वाद येतो म्हणून टाकलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडाफार बदल करू शकता. आता हे मस्त मिक्सरमधून काढल्यावर परत थोडीशी फोडणी घातली. फोडणी आपल्या आवडीनुसार घालायची, जर तुम्हाला आवश्यक असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालतं. उन्हाळा जाणवतोय म्हणून आज काय केलं, हे जे
कलोंजी आहे त्याला पाण्यात भिजवून ठेवायची आणि त्याच्यापासून आज सरबत बनवायचा. उन्हाळा जाणवत असल्यामुळं ते हे करत आहे. रूह अफजाचं थोडेसे म्हणजे जवळजवळ 3 चमचा रूह अफजा आणि त्यात भिजवून ठेवलेली जी कलोंजी आहे ती थोडीशी माझ्यापुरतंच बनवत असल्यामुळं मी सध्या एका ग्लासपुरतंच करणार आहे. थोडासा लिंबू पिळायचा. रूह अफजा गोड गोड असतो त्यामुळं साखरेची काही जास्त आवश्यकता नाही. तुम्हाला हवी तर तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता. लिंबू टाकायचा आणि थंड पाणी फ्रीजमधलं शक्यतो वापरू नका. आजकाल ना आपल्या घरातच जे कळशा असतात त्याला तुम्ही स्वच्छ पांढरं कापड गुंडाळून ठेवलं की त्यातलं पाणी ना पिण्यासाठी अगदी योग्य असतो. आता सगळीकडंच माठ मिळणं शक्य नाही, म्हणजे शहरात वगैरे माठ मिळणं इतकं जवळजवळ शक्य नसतं. तर आपण आपली जी नेहमीची कळशी असते त्यालाच पांढरं शुभ्र कापड जे असतं ते बांधून ठेवायचं आणि तेव्हा तेव्हा त्याला पाणी मारत राहिलं ना तर कळशीतलं पाणी गार होतं आणि तेच पाणी मी वापरत असते, म्हणजे कसं शरीरालाही चांगलं म्हणून. तर हा माझा सरबत तयार झालेला आहे. आज संध्याकाळी थोडासा वेळ होता म्हणून जे माझ्याकडं नारळ असतात त्याच्या मी अशा साली काढून ठेवलेल्या असतात. तर ह्या सगळ्या पिंजल्या की याच्यापासून मला कोको स्टिक करायचं आहे, कारण आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला गार्डनमध्ये जे झाडं आहेत, प्लांट आहेत, त्यांना हे कोको स्टिक उपयोगाला येणार आहेत. आणि हे जे आहे याचा तुम्ही मातीत घालून आपल्या पॉटला हलकी फुलकी बनवण्यासाठी उपयोग करून घेऊ शकता. तर याचा दोन्ही प्रकारे उपयोग होतो. तर ते मी मनी प्लांटमध्ये टाकणार आहे. घरातच एक मनी प्लांट आहे ना, तर त्याच्यासाठी तर हा उपयोग खूप सुंदर होतो. तर तुम्ही तसं करू शकता, नाहीतर अशा छान छान स्टिक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता.
आणि माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.